पूर्णा येथे महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर. महाविकास आघाडीचा पहिला डाव, सौ प्रेमला संतोष एकलारे नगराध्यक्षपदाच्या रिंगणात. पूर्णा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागलंय. याच पार्श्वभूमीवर शहरातील जुना मोंढा येथील श्रीराम मंदिरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीने आपला पहिला डाव टाकत नगराध्यक्षपदासाठी सौ प्रेमला संतोष एकलारे यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा केली. या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ठिकठिकाणी फटाके व घोषणांनी वातावरण दणाणले. या घोषणेनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी "प्रेमलाताई पुढे चला, पूर्णेकर तुमच्या सोबत आहेत" अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून टाकला. यामध्ये महिलांमध्ये व तरुणांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. महाविकास आघाडीच्या या उमेदवारीनंतर नगराध्यक्षपदाची निवडणूक अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. आता इतर पक्ष आपले उमेदवार कोणाला देतात याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. राजकीय वर्तुळात एकच चर्चेचा विषय ठरलेला प्रश्न असा येतोय की पूर्णेत पुन्हा एकदा एकलारे पॅटर्न रंगणार का?
पूर्णा शहरातली नगरपालिकेचं अध्यक्षपद हे ओपन महिलेसाठी सुटलेलं आहे. या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून प्रेमला संतोषराव एकलारे यांचा उमेदवार आम्ही अध्यक्षपदासाठी जाहीर केलेला आहे. आणि यासोबत महाविकास आघाडीच्या बरोबरच काही मित्र पक्ष असतील, काही सगळ्यांचं सहकार्य घेऊन आम्ही सर्व मिळून उमेदवार दिलेला आहे. फक्त शिवसेनेचाच म्हणून नाही, आमच्यावर प्रेम, संतोष एकलारेवर प्रेम करणारे सर्व समाजातील लोक, नेते, सगळ्यांना विश्वासात घेऊन ह्या ठिकाणी या उमेदवार देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या पद्धतीनं संतोष एकलारे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम केलं, ज्या पद्धतीनं लोकांची मनं जिंकली, ज्या पद्धतीनं लोकांच्या समस्या सोडवल्या, त्या उर्वरित काही समस्या बाकी आहेत त्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करतील याची खात्री आम्हाला आहे. आणि म्हणूनच आम्ही संतोषला या ठिकाणी त्यांच्या मंडळीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.